यानंतर पाहूया कर्जमाफी संदर्भातील महत्त्वाची अपडेट. आता ही बातमी सगळ्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी ही सरकारच्या गळ्यात अडकलेली हाडं झाली आहे. दररोज कोणीतरी विचारतंय कर्जमाफी कधी देणार आणि सरकारचं मंत्री काय उत्तर द्यायचं हेच समजेनासं झालंय. अजितदादांनी सुरुवातीला म्हटलं होतं एकतीस मार्च पूर्वी हप्ते भरा, पण त्यांच्याच पक्षाच्या कृषी मंत्र्यांनी उलट बोलून वाद उडवला. म्हणाले शेतकरी कर्जमाफीचे पैसे खाजगी कार्यक्रमात खर्च करतात. मग अजितदादा पत्रकारांवरच चिडले, म्हणाले मी कधी म्हणालो कर्जमाफी देईन. हे ऐकून विरोधकांनी लगेच मुद्दा उचलला. राजू शेट्टी तर थेट म्हणाले, दादा आश्वासन देऊन फसवणूक करतायत. दादांनी स्पष्ट केलंय की ते कधीही कर्जमाफीचं आश्वासन दिलं नव्हतं. पण प्रश्न असा आहे की मग निवडणुकीच्या आधी महायुतीच्या जाहीर जाहीरनाम्यात काय लिहिलं होतं? भाजप आणि शिवसेनेनं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असं ठणकावून सांगितलं होतं. पण राष्ट्रवादी अजितदादांचा पक्ष म्हणतो आम्ही तसं काही म्हटलंच नाही. पण हे असं सगळ्यांनी मिळून जाहीरनाम्यात लिहिलंय ना, मग त्यांची जबाबदारी सगळ्यांचीच आहे ना. मुख्यमंत्री शिंदे साहेबही म्हटले की दादांनी देणार नाही असं म्हटलं नाही, म्हणजे सगळ्यांकडूनच गुंजाव. शेतकरी मात्र फक्त बघतायत दुष्काळ, अवकाळी पाऊस, रोगराई यामुळे बिचारे संकटात सापडलेत. कर्जमाफी नाही, बँका नवीन कर्ज देत नाहीत, विम्याचीही वाट पाहतायत. सरकार म्हणतं पैसे नाहीत, पण दुसरीकडे लाडक्या बहिणींना पैसे देतायत दर महिन्याला, मग शेतकऱ्यांचं काय? दादांचं म्हणणं आहे की आर्थिक परिस्थिती तशी नव्हती आणि आत्ताही नाहीये. म्हणजे निवडणुकीच्या आधीच आश्वासन म्हणजे फक्त मतांसाठी खेळ. शेवटी हेच वाटतं, शेतकरी आजही आस लावून बसलाय आणि सरकार फक्त गोंधळ करतंय. दरम्यान राज्य सरकार खरंच कर्जमाफी करेल का? तुमचं मत काय आहे? तुमचं म्हणणं काय आहे? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की लिहा. शेती करणाऱ्यांसाठी तुमचं एक वाक्यही महत्त्वाचं ठरू शकतं. भले तुम्ही शेतकरी नसाल, पण शेतकऱ्यांसाठी तुम्ही तुमचे मत शेअर करू शकता. आणि हो, ईशा अशाच इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.